वक्फ विधेयकात 14 सुधारणांना JPCने मंजुरी दिली असून संसदेत वक्फ सुधारणा विधेयक नवीन स्वरूपात मांडण्याचा मार्ग मोकळा झालाय. एकीकडे ही आनंद वार्ता असताना दुसरीकडे Mahakumbh दरम्यान नुकत्याच झालेल्या Sanatan धर्म संसदेच्या बैठकीत Sanatan बोर्डाच्या स्थापनेबाबत दीर्घ चर्चा झाली असून उपस्थित सर्व धर्मगुरूंनी त्यास मान्यता दिल्याचे आध्यात्मिक गुरु DevkinandanThakur यांनी सांगितले. SanatanBoard स्थापन झाल्यानंतर नेमकं काय होणार, यात कोणाकोणाचा समावेश असू शकणार, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. Sanatan धर्म संसदेत आध्यात्मिक गुरु DevkinandanThakur यांनी सांगितलं की त्यांनी Sanatan Hindu बोर्ड कायद्याचा प्रस्ताव तयार केला असून येथे उपस्थित असलेल्या सर्व धर्मगुरूंनी त्यास सहमती दर्शवली आहे. केंद्र सरकारकडे त्यास पाठवून त्यावर चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची वेळही मागितली जाईल. WaqfBoard असेल तर सरकार आम्हा SanatanBoard भेट म्हणून देईल असा विश्वास DevkinandanThakur यांनी व्यक्त केला आहे. SanatanBoard हे Hindu बोर्ड अधिनियम 20 म्हणून ओळखलं जाईल. याच्या प्रस्तावनेत असं म्हटलं आहे की हा कायदा भारतातील Hindu मंदिरे, त्यांची मालमत्ता, निधी आणि Sanatan धार्मिक परंपरांचे व्यवस्थापन, जतन आणि देखरेख करण्यासाठी Sanatan Hindu बोर्डाची स्थापना करेल. Sanatan धर्माचा सांस्कृतिक वारसा जतन करताना मंदिर संसाधनांच्या व्यवस्थापनामध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करणे हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. मसुद्यात हेही नमूद केलं आहे की Sanatan Hindu बोर्डाची स्थापना स्वतंत्र संस्था म्हणून केली जाईल. Hindu मंदिरे, त्यांची मालमत्ता आणि निधी यांच्या देखभालीची जबाबदारी कोणाची असेल तर ज्यांची हिंदुत्वावर श्रद्धा आहे आणि सनातनी परंपरेची सेवा करण्याची तीव्र इच्छा आहे अशा लोकांनाच यात सामावून घेतलं जाईल. SanatanBoard स्थापन झाल्यास त्यामध्ये कोणाकोणाचा समावेश होणार तर Sanatan बोर्डाच्या प्रस्तावित मसुद्यात राष्ट्रीय स्तरावर 4 जगद्गुरू Shankaracharya यांच्या देखरेखीखाली केंद्रीय Sanatan बोर्डाची स्थापना करण्यात येईल असं म्हटलंय. हे बोर्ड स्वतंत्र संस्था म्हणून काम करणार असून या मंडळाच्या केंद्रीय अध्यक्षपदी 11 सदस्यांचा समावेश करण्याचा प्रस्ताव हा ठेवण्यात आलाय, ज्यामध्ये 4 पंथांचे मुख्य जगद्गुरू, सनातनी आखाड्यातील 3 प्रमुख व्यक्ती, संरक्षक मंडळाने नामनिर्देशित केलेली व्यक्ती आणि अन्य 3 सदस्यांमध्ये एक प्रमुख संत, कथाकार किंवा Dharmaguru यांचा समावेश करण्याचा प्रस्ताव हा देखील ठेवण्यात आलाय. त्याचप्रमाणे Sanatan मंडळाच्या कामकाजासाठी सहयोगी मंडळ आणि सल्लागार मंडळांचा समावेश करण्याची योजना आहे. सहाय्यक मंडळांच्या भूमिकेत हिंदूंसाठी काम करणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी, प्रमुख मंदिरांशी संबंधित लोक, गो आश्रयस्थानांशी संबंधित लोक, गुरुकुल, शिक्षण व्यवस्थेशी संबंधित लोक आणि इतर अनेक लोकांना मंडळात समाविष्ट करण्याची सूचना करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सल्लागार मंडळांमध्ये निवृत्त सनातनी न्यायाधीश व वकील, उच्च पदावरील निवृत्त प्रशासकीय अधिकारी, माध्यमे आणि ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञांसह सामाजिक व धार्मिक कार्याशी निगडीत सनातनी व्यक्तींचा समावेश असेल. Sanatan बोर्डाच्या स्थापनेनंतर केवळ Hindu धर्माच्या अनुयायांनाच मंदिर प्रशासनात काम करण्याची परवानगी दिली जाईल.
असे केल्याने Hindu संस्कृती आणि Sanatan परंपरांचे रक्षण होईल असं सांगण्यात आले. तिरुपती बालाजी मंदिरासारखी घटना पुन्हा घडू नये यासाठी मंदिर प्रवेशाचे नियम आणि प्रसाद व्यवस्थापनावरही मंडळाकडून देखरेख केली जाईल. त्याचप्रमाणे Sanatan धर्म संसदेच्या बैठकीत केंद्र व राज्य स्तरावर त्याच्या कार्याचा विशेष आराखडा तयार करण्यात आला आहे. या अंतर्गत एक विशेष समिती स्थापन केली जाईल जी मंदिर निधीचे व्यवस्थापन, वाटप आणि वितरण यावर देखरेख करेल. यासाठीचा निधी एस्क्रो खात्याद्वारे व्यवस्थापित केला जाईल. हा निधी गुरुकुल, गोशाळा, छोटी मंदिरे, मोठ्या मंदिरातील रुग्णालये आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल सनातनी कुटुंबांना आर्थिक मदत करण्यासाठी वापरला जाईल. त्याचप्रमाणे केंद्रीय सनातनी बोर्डाच्या संरक्षक आणि सदस्यांना लोकसेवक म्हणून नामनिर्देशित करण्याचा सल्ला देण्यात आला आहे, जेणेकरून त्यांची जबाबदारी निश्चित करता येईल. SanatanBoard सर्व मोठ्या मंदिरांमध्ये पुजारी नियुक्त करेल, ज्यासाठी पारंपरिक पात्रता आणि धार्मिक ज्ञानाचे ज्ञान हे मुख्य निकष असतील. याशिवाय Sanatan कायद्यांतर्गत मंदिराच्या मालमत्तेवरील बेकायदेशीर अतिक्रमण तत्काळ हटवण्याचे पूर्ण अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना असतील. Sanatan मंडळ सर्व मंदिरांच्या मालमत्तेचे अधिकृतपणे नोंदणीकृत रजिस्टर ठेवेल. मंडळाच्या परवानगीशिवाय मंदिराच्या मालमत्तेची विक्री किंवा भाडेतत्वावर किंवा अन्य कोणत्याही प्रकारे हस्तांतरण करता येणार नाही. वक्फ बोर्डाच्या बळजबरीने बळकावलेल्या जमिनी मोकळ्या करण्यासाठी आणि असंवैधानिक अधिकार संपुष्टात आणण्यासाठी Sanatan बोर्ड न्यायाधिकरण सर्व स्तरावर प्रभावी प्रयत्न करेल असे या प्रस्तावात म्हटले. या कायद्याची विशेष बाब म्हणजे या कायद्यांतर्गत Sanatan मंडळाच्या कार्यकक्षेत फक्त तीच मंदिरं समाविष्ट केली जातील जी सध्या सरकारच्या ताब्यात आहेत. तर Sanatan मंडळाचे नियम खाजगीरित्या चालवल्या जाणाऱ्या किंवा सरकारच्या नियंत्रणाखाली नसलेल्या मंदिरांना किंवा धार्मिक संस्थांना लागू होणार नाहीत. तथापि खाजगी मंदिरे किंवा गोठा किंवा इतर संस्थांना स्वेच्छेने अर्ज करण्याचा आणि Sanatan मंडळाच्या अंतर्गत येण्याचा पर्याय असेल. व्हिडिओ कसा वाटला आणि यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.